काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री. हर्षवर्धन सपकाळ यांची पत्रकार परिषद पहा.
महाराष्ट्र या राज्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा पुरोगामित्व नावाचं एक बिरुद आपल्या महाराष्ट्राला लाभलंय आणि त्याचं कारण म्हणजे संतांची परंपरा, अनेक महात्म्यांचा महाराष्ट्राशी आलेला निकटतम संबंध आणि समाजाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा जात, धर्म, पंथाच्या पल्ल्याड जाऊन सर्व गुन्ह्यागोविंदाने राहणं, माणुसकीने राहणं, सौजन्याने, प्रेमाने, आदराने राहणं हे महाराष्ट्रातल्या एकूण समाज बांधवांच्याकडून अभिप्रेत आणि अपेक्षित आहे आणि तो आपला वाडवडिलांचा वारसा आहे. मात्र अलीकडच्या काळात या महाराष्ट्र धर्मावर जे वैशिष्ट्य पुरोगामित्वाचं जे आपलं आहे त्या पुरोगामित्वावर कुठेतरी घाला हा घातला जात असल्याचं आपल्याला आढळून येत आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर दिवसेंदिवस जाती जातींमध्ये, जाती धर्मांमध्ये, माणसा माणसांमध्ये एक मोठ्या प्रमाणावर दुजाभाव, भेदभाव आणि जातीवाद हा वाढत चालल्याचा, फोफावत चालल्याचा आपल्या सगळ्यांना दुर्दैवाने आपल्या निदर्शनास येत आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष हा स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेला पक्ष आहे. इंग्रजांनी जावं आणि भारतीयांनी त्या खुर्च्यांवर बसावं असं सत्तेचं हस्तांतर नव्हे तर व्यवस्था परिवर्तनाचं स्वप्न बघून समाजवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन झालेला आहे. आणि हा समाजवादी पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हा तो समाजवाद जो आहे तो या भारताच्या DNA मधला असणारा समाजवाद हा आपसूक काँग्रेसनी आपल्या आचार, विचार, व्यवहार, उच्चार आणि स्वप्नरंजनामध्ये घेतलेला आहे. महात्मा गांधी, स्वामी बसवेश्वर, चक्रधर स्वामी अशी जी महान परंपरा आहे या परंपरेतला माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, जाती धर्माच्या पलीकडे आपण समाजव्यवस्था स्थापन करावी, हा वारसा आणि हा वसा हा काँग्रेसचा होता. स्वातंत्र्योत्तर काळात हीच सर्व मूल्य भारताच्या महान संविधानात आली आणि विश्वशांतीचा, विश्वबंधुत्वाचा, सामाजिक न्यायाचा, प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानाचा मुद्दा हा नागरिकांचं कर्तव्य देखील असल्याचा भाग त्यामध्ये आपसूक समाविष्ट आहे. आणि एकीकडे आपला जाज्वल्य इतिहास आहे, आपल्या उज्ज्वल परंपरा आहे, आपली संस्कृती आहे आणि दुसरीकडे आज महाराष्ट्रामध्ये हे जातीवादाचं पसरलेलं जे लोण आहे हे एक अपार्य स्वरूपामध्ये आपल्याला सगळ्यांना बघावं लागत आहे. त्यामुळे या परिस्थितीवर मात करण्याकरता कुठलाही निवडणुकीचा आशय हा न घेता किंवा कुठेही द्वेषाची, कोणाशी तुलनेची किंवा इतर विरोधी पक्षांच्यावर तोंडसुखाचा किंवा हल्ला न करता एक उपक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. ठिकठिकाणी आपल्याला जातीय दंगली, विषमतेचे अनेक मुद्दे, सामाजिक सौहार्दता बिघडणाऱ्या घटना घडताना दिसतात. तर त्या ठिकाणी का असं का होतं, तर जिथे सद्भावना ही लोप पावलेली आहे किंवा सद्भावनांनी आपला निच्चांक गाठला आहे त्या ठिकाणी अशा घटना आपल्याला घडलेल्या दिसून येतात. करिता सद्भावना ही आज महाराष्ट्राला निदांत आवश्यक असणारं एक मूल्य आहे. आणि आज जर सद्भावनेची जोपासणूक आपण केली नाही तर उद्याच्या पिढीचं काय? आणि दुसरीकडे आपली जी उज्ज्वल परंपरा आहे त्या परंपरेला आपण पायी होण्याची पात्रता आपल्या अंगी उरली आहे का, असा देखील एक आपसूक प्रश्न दुसऱ्या बाजूला हा उपस्थित होतो. आणि त्यामुळे सद्भावना हा एक ऐरणीचा मुद्दा आज जो महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाकरिता अत्यंत आवश्यक आहे. याचा जागर नुसता जागरच नव्हे तर यासाठी रचनात्मक आणि प्रसंगी संघर्षात्मक भूमिका ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी घेत आहे. आणि याची सुरुवात आज आपण जेव्हा माध्यमांकडे बघतो तेव्हा बघितल्यानंतर बीड या जिल्ह्याचा उल्लेख आपल्याला वारंवार आज होत असतानाचा आढळून येतो. त्या ठिकाणच्या जातीवादी काही शक्तींच्या अनुषंगाने असेल किंवा काही त्या ठिकाणी अपराधित ज्या काही घटना घडल्या त्याच्या अनुषंगाने असेल. आणि या पार्श्वभूमीवर आज बीडची जी बदनामी होत आहे, बीडमध्ये आहे इतर ठिकाणी नाही असं पण नाही, मात्र बीड आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला अविभाज्य बीड जिल्हा हा अंग आहे. आणि एक जिल्हा अशा पद्धतीने जर सगळ्यांच्या समोर येत असेल तर ही घटना निश्चित दुःखद आहे. त्यामुळे आता पुढे या संदर्भामध्ये कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हाती घेतला आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशी 8 मार्चला सद्भावना पदयात्रा ही बीड जिल्ह्यातून सुरू होत आहे. आणि महिला दिनाच्या निमित्तानं बीडला अजून एक दुसरं जे वैशिष्ट्य, दुसरं एक जो त्या ठिकाणचा एक डाटा आहे तो निश्चित कुठेतरी हा अंतर्मुख करणार आहे. आणि स्त्री पुरुष समानताच्या समतेच्या ज्या गोष्टी आपण करतो त्या अर्थातच या समाजवादी विचारसरणीचे आहेत. मात्र महाराष्ट्रात ज्या ठिकाणी स्त्री आणि पुरुषांचं जे प्रमाण आहे, जो जेंडर रेशो जो आहे तो कमी असणारे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तळाशी कुठेतरी बीड जिल्हाही आहे. तर महिलांचा सन्मान करत असताना जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी महिलांच्या संदर्भात कुठेतरी भ्रूणहत्येचे प्रकरण पुढे आलेले आहेत, जिथे महिलांचा अनुपात हा पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, अशा जिल्ह्यांमध्ये जाऊन महिला दिन साजरा करत असताना महिलांची लोकसंख्या जी आहे ही पुरुषांच्या बरोबरीत असली पाहिजे, तो अनुपात हा सुयोग्य स्वरूपाचा असला पाहिजे. हाही एक त्याला कांगोरा आहे. त्यामुळे मस्साजोग या ठिकाणून 8 तारखेला ही सद्भावना पदयात्रा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची सुरू होत आहे. एकूण 51 किलोमीटरचा या पदयात्रेचा एक मार्ग राहील. या दरम्यान एक दिवस मुक्काम रस्त्यातच त्या ठिकाणी पदयात्रेचा राहील आणि दुसऱ्या दिवशी बीड या शहरामध्ये या सद्भावना पदयात्रेचा समारोप होईल. तत्पूर्वी आदल्या दिवशी नारायणगड हे त्या जिल्ह्यातलं एक असणारं आध्यात्मिक केंद्र आणि भगवानगड हे दुसरं आध्यात्मिक केंद्र जे आहे, जिथे भगवान बाबा हे नारायणगडावर 23 वर्ष त्या ठिकाणी गादीवर होते. या दोन्हीही त्या ठिकाणच्या सिव्हिल सोसायटी आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की या पदयात्रेमध्ये आपण सहभागी होऊ. यामधले जे गीत राहतील हे साने गुरुजींचं खरा तो एकदी धर्म जगाला प्रेम अर्पावे हे गीत आम्ही त्यामध्ये घेऊन जात आहोत. तुकडोजी महाराजांचे जे भजन आहेत, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, यासोबतच या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे, ही सर्व जी आपली भजनं आहेत, जी परंपरा आहे, आणि यातला जो भाव आहे हा भाव घेऊन आम्ही बीडमध्ये जात आहोत. नंतरच्या काळात परभणी आणि इतरही ठिकाणी आमचा जाण्याचा निश्चित प्रयत्न राहील. त्यामुळे या सद्भावना पदयात्रेच्या निमित्तानं एक वेगळी सुरुवात आपल्याला महाराष्ट्राला करता येते का, हा एक आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
राज्यातल्या कुठल्या
समक्ष याची आज घोषणा केल्यानंतर दरम्यानच्या काळात भारत जोडो या यात्रेमध्ये ज्या पद्धतीने सिव्हिल सोसायटीशी आम्ही संपर्क साधला होता त्याच धर्तीवर याही पदयात्रेमध्ये आम्ही त्यांना या यात्रेत सहभागी होण्याकरता अथवा त्यांच्या सदिच्छा शुभेच्छांसाठी आम्ही अपेक्षा वजा विनंती करणार आहोत. आणि अर्थातच महाराष्ट्र प्रदेशातील काँग्रेस पक्षाची केंद्रीय आणि राज्यातलं सर्व नेतृत्व त्या ठिकाणी हजर राहील.
सर,
तिकडे जाऊन या उपक्रमाकडे आम्ही बघत आहोत, त्यांचंही स्वागत आहे.
भारत.
विषयाच्या अनुषंगाने आज या पत्रकार परिषदेत मी तेवढ्याच या उपक्रमाच्या आणि या आमच्या एक चळवळीच्या आंदोलनाच्या अनुषंगानेच मी बोलू इच्छितो. करता जे आवाज उठवतात त्यांना बदनाम करण्याचं एक कारस्थान मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
त्यामुळे असे भारत जोडो जसा कुठल्याही प्रकारचा प्रवाह आणि लोक त्यामध्ये नव्हते. त्यामुळे असं हा शब्द आपण जो उच्चारला तो वापरून सरकारच्या विरोधात कोणी काहीच बोलू नका याची केलेली ती व्यवस्था आहे.
पण आज तुमची
महाराष्ट्रात वृद्धिंगत झाली पाहिजे हा आजच्या मीटिंगचा आशय आणि हाच सगळ्यांचा असणारा मनातील असणारी इच्छा आहे की महाराष्ट्रात सद्भावना वृद्धिंगत व्हावी.
आगामी स्थानिक
कोर्टात हिअरिंग आहे, त्याच्यावर 28व्या क्रमांकावर आपली लोकल बॉडीच्या जे निवडणूक आहे त्याची केस आहे, त्यामुळे हिअरिंग आहे. उद्या तो निकाल झाल्यानंतर यथा अवकाश त्याच्या संदर्भात बोलणं उचित राहील. माझ्यापर्यंत आलेला नाही.
सर,
साहित्य संमेलन आहे आणि साहित्यातून समाजाची व्यथा ही कथा स्वरूपात आणि तिचं सामाजिक भान स्वरूपात ती समोर यावी हे अपेक्षित आणि अभिप्रेत असतं. त्यामुळे अशा सगळ्या संमेलनाचा प्रयत्न हा सद्भावना वृद्धीसाठीच असतो. त्यामध्ये काही ज्या गोष्टी काही कानावर येतात आहेत त्या अनावश्यक आहे आणि त्या दुर्दैवी आहेत.
पण
वादामध्ये यामध्ये भाष्य करणे प्रासंगिक जरी वाटत असलं तरी आज मी एक वेगळा आशयाचा विषय घेऊन आपल्या समोर प्रस्तुत आलोय.
पण सर, आपले सहयोगी पक्ष आहे.
या विषयाला आपण सर्वांनी याची सराहना करावी माझी आपल्याकडून नम्र अपेक्षा आणि विनंती.
ही जी पदयात्रा आपण जे काढताय भारत जोडोची, तर मागे पण ज्या पद्धतीने राहुल गांधी यांच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा काढण्यात आली होती आणि थांबवण्यात आलं होतं, तर तुमच्या काय याच्यावरती प्रतिक्रिया राहणार आहे, काय सांगणार याच्यावर?
भारत जोडो हा दरोमत हा त्यामध्ये संदेश होता आणि सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न होता. आणि ती भारत जोडो यात्रा होत असताना त्यामध्ये कुठेही चुकीचा भाव आणि राजकीय आशय त्यामध्ये नव्हता. आणि जाहीर आहे की ह्या आम्ही जी आता सद्भावना पदयात्रा काढतोय त्या सद्भावनेमध्येही जो आशय जो आहे तो आपल्या भारताचा, महाराष्ट्राचा जो पुरोगामित्व आहे आणि महाराष्ट्र धर्म जो आहे तो जागवण्याकरता आम्ही ही पदयात्रा काढतो आहे.
सर.
त्या अनुषंगाने मी चर्चेसाठी उपलब्ध आहे आणि मी माझे प्रयत्न माझ्या परीने माझ्या पक्षाला बळकट करण्याकरता करत आहे. महाराष्ट्र या राज्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा पुरोगामित्व नावाचा एक विरोध आपल्या महाराष्ट्राला लाभलाय आणि त्याचं कारण म्हणजे संतांची परंपरा, अनेक महात्म्यांचा महाराष्ट्राशी आलेला निकटतम संबंध आणि समाजाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा जात, धर्म, पंथाच्या पल्ल्याड जाऊन सर्व गुन्ह्यागोविंदाने राहणं, माणुसकीने राहणं, सौजन्याने, प्रेमाने, आदराने राहणं हे महाराष्ट्रातल्या एकूण समाज बांधवांच्याकडून अभिप्रेत आणि अपेक्षित आहे आणि तो आपला वाडवडिलांचा वारसा आहे. मात्र अलीकडच्या काळात या महाराष्ट्र धर्मावर जे वैशिष्ट्य पुरोगामित्वाचं जे आपलं आहे त्या पुरोगामित्वावर कुठेतरी घाला हा घातल्या जात असल्याचं आपल्याला आढळून येत आहे. आणि या